कविता मला करता येत नाही, तरीसुद्धा मी प्रयत्न करतोय. सर्व कवींबरोबर राहून राहून मी छोटासा प्रयत्न करतो तुमच्याबरोबर राहून. काही चुकीचं असेल तर मला माफ करा. आता प्रत्येक टायमाला आपण विचार करतो की प्रत्येकाला एक वडीलधारक असतात व्यक्ती आयुष्यात, पण ज्यांचे वडीलधारक बालवयातच निघून जातात, तर त्यांचं काय? तर त्यांच्यावरती एक थोडीशी चार ओळी लिहिले. सध्या अस्तित्वात नसलेला बाप, माझं कवितेचं शीर्षक आहे, सध्या अस्तित्वात नसलेला बाप. खरं मी सांगणार नाही, खोटं मी बोलणार नाही, मी माझ्या बापाला तराजूत कधी तोलणार नाही. काहीच करून ठेवलं नाही माझ्या बापाने, असे मी कधी बोलणार नाही. मी आयुष्य जगतोय की मरतोय की मरून मरून जगतोय, हे कोणालाच कधी सांगणार नाही. मला अस्तित्वात आणून स्वतः मात्र जग सोडलं. ह्यात नवल काय सांगू, नवल काहीच नाही घडलं. नवल घडलं असतं तर संघर्ष करायला बिघडलो असतो, हातावर हात ठेवून आळशासारखा हिंडलो असतो. माझ्या वाटेत आलेले दुःख असे कोणाच्याच वाटेला येऊ नये. माझ्या वाट्यात आलेले दुःख असे कोणाच्याच वाटेला येऊ नये. स्वामी म्हणतात संघर्षमय जीवनात कोणालाच कधी भिवू नये. स्वामी म्हणतात संघर्षमय जीवनात कधीच कोणाला भिवू नये. धन्यवाद.